या विशेष कार्यक्रमात आपले स्वागत महाराष्ट्राची लोककला जगभर प्रसिद्ध आहे आणि त्याच लोककलेचा एक अविभाज्य भाग असलेली कला म्हणजे पोवाडा त्याच पोवाड्याची नव्याने ओळख करून देण्यासाठी शाहीर शिवाजी कांजणे आणि सहकलाकार आपल्या या कार्यक्रमात आज आपल्याला भेटायला आलेले आहेत खादी आणि विदेशी या संकल्पनेतून ज्यांनी संपूर्ण भारताला स्वावलंबी करण्याचा प्रयत्न केला असे महात्मा गांधी आणि दुसऱ्या बाजूला देशाच्या अमर शहीद ज्यांनी देशाच्या स्वातंत्र्य लढ्यासाठी खूप मोठं बलिदान दिलं स्वातंत्र्याची ज्योत पेटवत प्रत्येक भारताच्या नागरिकामध्ये एक क्रांतीची ज्योत पेटवली असे भगतसिंग राजगुरू आणि सुखदेव

एकोणीसशे बेचाळीस साला उठाव झाला देशमुक्तीला खडबडून तरुण जागा झाला हाती ती रंग वीर झालं लाग राहा जेवीर क्रांतीचा मनम पेटला क्रांतीचा मनवा पेटला स्वातंत्र्य हवं देशाला जिरहा जिर जे जिर जे जिर हवं आणि राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या नेतृत्वामध्ये इंग्रजाविरुद्ध बंड उभारायन इनकलाब जिंदाबाद हो नारा दिला आणि इंग्रजी ठाण्यावरती हल्ला दिला आणि त्याच वेळेस काय झालं काही झालं क्रांती राहा जी क्रांती आणि फाशीचा इंग्रजांनी फाशीचा हुकुम सोडला आणि इंग्रजांनी फाशीचा हुकुम सोडतात फवती चढली या हसत हसत गेले साठी एकोणीसशे सत्तेचाळीस साली इंग्रजांनी सर्व देशातलं अमोल किमतीच सर्व रत्न हिरे जडी गुंडळले या मुंबई समुद्र मार्गी त्यांच्या देशाला निघून गेले स्वतंत्र ते भगवते स्वतंत्र ते भगवते महामंगल भारत माते ताजे आणि पंधरा ऑगस्ट सव्वे जानेवारी दिवस सोन्याचा भवुत भाग्याचा भारत देशाचा देशात वंदूया तिरंग वंदू या तिरंग झेंडाला अशोक चक्राला जिरहा झेज अशोक भारत मताची एकोणीसशे बेचाळीस च्या भारत छोडो संग्रामातील प्रामुख्याने स्वतःहून भाग घेतलेले क्रांतीसिंह नानासाहेब रामचंद्र पाटील अनिता कुठे जन्माला सांगतो तुम्हाला चांगली जिल्हा वाळवा तालुक्याला येण मचिंद्र कृष्ण ती राला कृष्ण ती राला जिरहा, जी जी। जिरहा जी जी। पाटील कोळी पुत्र जन्माला पाटील कोळी पुत्र जन्माला कुस्तीचा नाद वीर आला ठोकी दंडाला पिळदार बन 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 देह बनविला देह बनविला जिरहाजी देह बनविला जिरहाजी जी देह बनविला जिरहाजी नाना बदलांनी आपला देह बलंड बनवला आणि नाना पाटलांचं शिक्षण पूर्ण झालं आणि शिक्षण पूर्ण झाल्यानंतर या पोटाची खळगी भरण्यासाठी आपल्याला कुणा तरी गुलामी करावी लागते म्हणून त्यांनी त्यांना इंग्रजी सरकारची नोकरी पत्करली महिना तीस रुपये सरकारी नोकरी सरकार दोन रुपये पगार वाढ करतो म्हणलं पण इंग्रजी सरकारचा वाढता अन्य अत्याचार आणि महात्मा गांधी की जय चले जाव ही आरोळी त्यांच्या कानावरती पडू लागली नवीन लग्न झालेलं आहे आपल्या धर्मपत्नीला पत्नीला म्हणत आहे मला तुझी साथ हवी पत्नी साथी असावी पण पत्नी नसू नसून एकंदात बोलला पत्नीला एकंदात बोलला पत्नीला माय भूमी मुक्त करण्याला तुझी साथ, हवी ग मला पत्नी काय बोलती पतीला माझी साथ आहे तुम्हाला आहे तुम्हाला जिरहाजी आहे तुम्हाला जिरहाजी आहे तुम्हाला जिरहाजी अण्णाना पडलानी या सरकारच्या नोकरीला लात मारायचं ठरवलं मारून लात नोकरीला मारून निला तर नोकरीला राष्ट्राचा संन्याशी झाला जिरहाजी संन्याशी स्थापन प्रति सरकार प्रति सरकार जिरहाजी जी प्रति सरकार जिरहाजी जी प्रति सरकार जिरहाजी जी केलं पत्र सरकार पत्र सरकार जिरहाजी जी पत्र सरकार या सरकाराने काय केलं फुडकुंनी <पुणी> गाव गुंडाला फुडकुंनी गाव गुंडाला लोच्या पडाऱ्याना त्या इंग्रजांना काय केलं म्हणाल पत्र ठोकला त्यांच्या पायाला त्यांच्या पायाला <पुण> त्यांच्या पायाला पत्र ठोकतात <पुण> <पुण> आपल्या देशात काय छंड लोक होते त्या इंग्रजांचे भूट काय म्हणू लागले या नाना पाट्याला बंद करा जर नाना पाट्याला बंद केलं नाही अखंड भारतावरती तुम्हाला राज्य करता येणार नाही आणि आम्हाला काय खाता येणार नाही त्याच काय झालं म्हणाल पकडवार नाना पटणाला नाना पटला इंग्रज फिरे धरण्याला एक बातमी लागली साईबाला कुठली म्हणाल तर नाना पडले का खेड्यामध्ये धाडी करण्यासाठी आलेला आहे नाना पाटील खेड्यातलेला नाना पाटील खेड्यातलेला धाडी करण्याला न्हाव्या घरी घेला वचावलेला सावंत हात मध्ये अरसा धरलेला अर्शात इंग्रज दिसला अर्शात इंग्रज दिसला नाना बघा विलंदर खचला दाडीचा साबण पुसला न्हाव्याच्या धरून मानेला न्हाव्याच्या धरून मानिला साबण चोळ न्हाव्याच्या धाडीला साबण चोळतात नाही बावसळलं गेलं पाटील हे काय करताय अरे माझ्या मागे इंग्रजांचे अधिकारी आल्यात या मायभूमीच्या रक्षणासाठी आज मला तुझी साथ हवी कारण स्वराज्य आपला जन्म शिद्ध काय आणि या इंग्रजांनी आहे व स्वतंत्र झालाच पाहिजे असं म्हणलं तर नाव्यांनी साय्य केलं स्वतःच्या झाडीला साबण लावून घेतला आणि नाना पाटलांच्या हातात वस्तारा दिला नाना पाटील तो वस्तारा दगडावरती घासू लागले इंग्रजी अधिकाऱ्यांनी पाहिलं ज्याच्या झाडीला साबण तो नाना पाटील असला पाहिजे आणि ज्याच्या हातात वस्तारा तो रावी असला पाहिजे पकड नाना पटला ला नाना ना, ना अनंताई भाला नेल ठाण्याला आणि तानला ग्रस्ताला तो इंग्रजांचा पोलीस आहे अरे काय नाना पाटील बघल गे ना मी तुला असून काय म्हणताय साहेब तुम्ही चुकला साहेब तुम्ही चुकला ना हा जम हाती लागला तुमचा बाप निघून गेला निघून गेला

यांना जावं लागत ना जाणे कुठे कुठे मग ते पोहचतात इथे जास्तीत जास्त सामान्य आजार हातांमुळे पसरतात म्हणून पाहिजे डेटॉल चे उत्तम जंप प्रोटेक्शन जो देतो बारा तास प्रोटेक्टिव्ह शीट सुद्धा डेटॉल सुरक्षेचा विश्वास आता दिवसभर सोबत फक्त राजा नाही तर छत्रपती म्हणून संपूर्ण भारताला स्वावलंबनाचा धडा देणारे संपूर्ण भारताचे दैवत छत्रपती शिवाजी महाराज त्यांना मानाचा मुजरा शून्य रित्त बाळ जन्मला शून्य रित्त बाळ जन्मला पुत्र झाला जिजा मातेला जिजा मातेला जिरहा हाती पाळण्याची दोरी ती राजाचा उद्धार करी पण ती माता असावी कशी तिचे आचार विचारे पवित्र असावे लागतात आणि तीच माता या देशाला संत समाज सुधारक आणि राष्ट्रपुरुष देऊ शकते आणि मा साहेब आपल्या या बालराजाला आदर्श शिक्षण देत आहे रामायण महाभारतातल्या कथा सांगत आहे नीती धर्मशास्त्र अर्थशास्त्राच शिक्षण देत आहे शिवा या देशामध्ये दे मातलेले दे रावण कौन शांत तुला वध करून या भूतलावरती या मृत्यू लोकांमध्ये या मानव जातीला आपण राज्य निर्माण करायचं आहे आणि मा साहेब काय म्हणत आहे शिवा राम मान्य मारल राव नाला राम मान्य मारल राव कृष्णांनी मारलं कौन चालला जिरहा

बारा ज्योतिर्लिंगापैकी ज्योतिर्लिंग आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे परळीचा वैजनाथ आहे भीमाशंकर आहे फिरविले देवळ जगा माझी छाती नाम देवा हाती दूध प्याला असा ओंडा नागना त्या महाराष्ट्रामध्ये आहे पण महाराज या सह्याद्रीच्या शिखरावर असणारा रायरेश्वर या शिवलिंगावरती राजांनी रक्ताचा अभिषेक केला या मानव जातीला असं राज्य आम्ही निर्माण करू आणि स्वराज्याची शपथ राजांनी घेतली आणि मर्द मर्द्यांची गर्जना झाली हार हा जी जी आगे जी। आगे जी। आगे जी। मर्द मराठ्यांची गर्जना झाली आणि या सह्याद्रीच्या दर्याखोऱ्यात शिवरायांची सुरू झाली राजांची सुरू झाली राजांनी भोर लोण राजांनी खेळ शिवापू लोडलं आणि राजांनी मधूनच मार्ग काढला मधूनच मार्ग काढिला मधूनच मार्ग काढिला कात्रज आले घाटाला घाटा लाजी महाराज कात्रच्या घाटात येतात एका कड्याकापासून आवाज आला शिवाजी राजे थम्मा थम्मा आवाज कड्याकापरात गुंबल्या गेला राजांनी घोड्याची लगाम खेचली हा तुंचव ना पाठीमागा सर्व घोडेस्वार थांबले गेले राजे कृष्णेवरून पायउतार झाले एक वैवृद्ध माणूस आहे साठी वनलेला आहे तो पळत आहे पळता पळता पडलेला आहे पुन्हा उठून पळत आहे आणि तो राजांच्या समोर आला आणि या या सोळा वर्षाच्या बाल पाय धरलं आणि तो रडू लागला बाबा रे पूर्ण बरबाद झालो लुटल्या गेलो रे बाबा लुटल्या गेलोय काय घडलं ते नडता सांगा काय घडायचं राहिले बाबा अरे ज्यानं रक्षण करायचं त्यानं भक्षण केलंय कुंपणानं शेत थरलं रे बाबा कुंपणानं शेत थरलंय काय घडलं माझी तरणी म्हण पोरगी राज अजून आवी आहे भर दिवसा जाती गेली असताना राज तिथं सर्वच उलटलं तिथं सर्वच उलुटलं कोण आहे तो रंजाचा देशमुख पाठी येस आजी असा जळक त्या मगर मस्ताला कैद कर आणि पुण्याच्या लाल मला हजर कर येसाजी कंकानी काय केलं त्यात त्यांनी मारली घोड्याला मारली घोड्याला जी राहाजी मारली मार गो मारली आणि तो रांजे गावात आलेला आहे हा मगर मस्त पाटी पाटील के आणि सोळा वर्षाच्या येसाजी कंकाने हात जोडला राम पाटील राम राम कोण राह तो शिवाजी तामावळा आहे महाराजांच्या काणी आपली काय वाईट कागळ आली राजांनी आपल्याला पुण्याच्या लहान महालात बोलावलंय अरे अजून तुमची नाळ वळली का अरे वट पिळलं तर त्यातून दूध निघण आणि मी काय तमाशातला पाटील नाही या गावचा पाटील आहे पाटलाने करण गावाने सहन केलं पाहिजे जाऊन सांग तुझ्या राजाला रा ऐक नाही म्हणून हे पाटलाचे मगरो शब्द ऐकतात येसाचे भाव पुरण पावले होते पण पाटलाची भाऊ भरपूर असल्यामुळं काय झालं म्हणाल त्याने मारली घोड्याला मारली घोड्याला पुण्याला टाच मारली आणि पुण्याच्या लाल महालात येऊन पाटील बोललेला शब्द राजांच्या कानावरती साजीने टाकतात राजांच्या तळपाज्या मस्त काय गेली राजांनी घोडे स्वार घेतले आणि या भोरच्या बाजूला राजांचे घोड जवळ सुरू झाली आणि काय केलं म्हणाल जकर बंद केला पाटलाला जकर बंद केला पाटलाला पाटील अनला पुण्याला जिराजी जी, जी सह्याद्रीच्या दरखोरात राजांनी पेटवली साडेतीनशे वर्ष झालं कन्याकुमारी पासून हिमालयापर्यंत अन्यात्याचारा अन्यात्या कंटाळून लाखो महिलांनी आत्महत्या केली त्यांच्या आत्म्याला मी न्याय देणार आहे या देशात होणारा अन्य अत्याचार मी थांबवणार आहे सर्वांनी पुण्याच्या लाल महालात हादरला पुण्याचा लाल महा तुडुंब भरलेला आहे राजे आणि मासाहेब सिंहासनावरती विराजमान झाले सिंहासनावरती विराजमान झाले आणि राजांनी आवाह दिला एसाजी अनला का तो मगर मस्त आमच्या समोर हजर करा दोन दंडाला दोऱ्या लावलेला पाटील राजांच्या समोर ओढण्यात आला समोर येता आपले दोन्ही हात जोडले प्रणाम मासाहेब प्रणाम शिवाजी राज राजे गाला स्मित हसते मला काल नकली राजा म्हणणारा आज मला प्रणाम करतोय का काय बाबा हाच करतो होय राज याच निचा याच नीचा माझ्या मुलीचं सर्वस्व लटलं राजे याच निचा काय पाटील हे म्हणतात ते खराय का राज खराय मला गौमुखत द्यावा मला गौमुखत द्यावा पाटील मी तुला न्याय देतो ती जर मुलगी शब्द सांगायला हजर असेल तर मी तुला न्याय देतो नाही राज ती या मुलगी जगात राहिली नाही ती मुलगी या जगात राहिली नाही मग पाटील मी तुझा न्याय केला येसाजी ह्याला वाड्याच्या भायर घ्या त्याचे हात पाय कलम करा ह्याला गडहौर जी बसवान रंठा हात पाठवा होच्या सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात होच्या कन्याकुमारीपासून हिमालयापर्यंत ती महिलेंवरच्या अन्यात्याचार झाल्यानंतर शिव शासन काय होतं शिव शासन काय होतं शिवाजी झाला ल बोलबाला झाला लबोलं बाला जि आजार प्रत्येक जागेत आहेत दिवसभर जपून रहा प्रॉमिस आई आई प्रॉमिस मस्ती झाली मिस ता, <laughs> मुलं दिवसभर प्रॉमिस पाहणार इम्पॉसिबल म्हणून डेटॉल चे नवे प्रॉमिस इंडियाचा पहिला साबण जो देतो बारा तास प्रोटेक्टिव्ह शील्ड डेटॉल सुरक्षेचा विश्वास आता दिवसभर सोबत ज्यांनी मुघलांच्या अत्याचारामधून न डगमगता शेवटपर्यंत शेवटच्या श्वासापर्यंत धर्मरक्षकाची आणि स्वातंत्र्याची भूमिका बजावली कवी शूरयोद्धा कुशल राज्यकर्ता अशी ओळख असलेले धर्मवीर औरंग्याच्या कैदेत पण धैर्य दाखवून धर्मवीर या नावाला ज्यांनी सार्थकता दिली धर्मरक्षक धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज जयकार महाराष्ट्राचा शूर शुभाचा शंभू राजाचा शौर्य सळतळत रोम मारो मुजरा तुम्हा करतो स्वाभिमानात जी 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 मुजरा तुम्हाला

Jinghanat cani katlela, cani katlela, jira jir. hat. Cani katlela, jira jir. hat pişi. Cani katlela, jira hat pişi. Jir. Mongli ya अनियावळे संभाजी राजे हे हिंदवी स्वराज्याच्या गादीवर आलेले डच इंग्रज पुर्तोगी या सर्वांनी या स्वराज्याला त्राही त्राही केलेलं आहे नामशस्त्र करण्याचा खणाला नामशेच करण्या दीर संगण मुंगली फौज मराठी मुलखाला त्यांनी घातलेला त्यांनी घातलेला आणि संभाजी राजाच्या शौर्याने दिल्लीपती शहीनशा औरंगजेब या महाराष्ट्रामध्ये या दख्खन मध्ये गुडघे टेकत आलेला आहे घेऊन औरंगजेब या दखन मध्ये आलेला आहे आणि या संभाजी राजांच्या शौर्याने औरंगजेबाची दिवसाची झोप आणि रात्रीची चैन हरम केलेली